आज सुट्टीचा दिवस आहे, म्हटले चला मस्त पारक पालकपुरी आणि दही असा बेत आहे आज जेवणामध्ये. Morning, welcome back to my no new vlog. So Urvi, good morning.
Good morning.
कुठे चाललीस?
Good morning teacher.
Good morning teacher. बरं, कुठे चाललीस?
Picture बघायला.
कोणता पिक्चर बघायला चाललीस?
तुम्हालाच माहिती असेल.
ओ, पाऊस आला. शिट.
आता
आता छत्री घ्यावं लागेल सोबतचं. कोणता पिक्चर? सितारे तारे काय, सितारे जमीन पर असं काहीतरी पिक्चर आलाय.
सितारे जमीन के.
हां हां जमीन के. चल, पप्पाचा फोन. सो चला, आता निघालो आम्ही. पाऊस नेमका स्टार्ट झाला आणि बारा छप्पन्न झालेत. एक वाजताचा शो आहे.
पप्पा, तुम्ही असे
हे बघ ना, कसं भारी झाले ना, मस्त वाटतंय.
ते लाईटीच्या उजेडाला झाकून टाकी लय वर गेले. असे नाही पाहिजे एवढे हाईटवाले.
हम्म.
<clears throat> एवढे हाईटवाले काय कामाचे.
मैं करूं इंतजार तेरा.
कुठं आहे मला नाही माहिती हा.
हा, पुढे चल ना. ते याच्या बाजूलाच झालेत ना आपल्या झुडियाच्या वगैरे त्या लाईनला. इथे बघितलं होतं ना आपण ओम रेसिडेन्सीला, हीच आहे ना?
नाही, ती ती लिहिलंय ना वर ओमरेट
अच्छा, ही नाही. हा, ती तिकडे पुढे.
इथं.
ही बेसमेंट पार्किंग. सो आता आम्ही आलोय इथे मूवी बघायला, जे की आमच्या इथे नवीनच थिएटर झालं, म्हणजे झाले त्याला एक दोन महिने होऊन गेले. वा, किती छान आहे, मस्त आहे ना.
वाव.
हम्म. फोर्थ फ्लोअर आहे ना? हां.
Hi.
I
आपला कोणता नंबर?
उर्वी.
आपला थर्टीन आहे. मामा, आपला थर्टीन आहे, पप्पाचा फोर्टीन आहे.
ती लाईट बंद कर ना, दिसत.
इंटरवल झालाय आता.
माझ्यासाठी पिझ्झा प्लीज. बर्गर एवढा मोठा कोणी खाणार आहे का?
सो आता इथे आम्ही स्नॅक्स घ्यायला थांबलोय.
मम्मा, त्याच्यापेक्षा फ्रेंच फ्राईज घे ना यार. काय तर मी थिएटरचा थिएटर थिएटर
चल. हे दोन टी शर्ट घेते मी उर्वी. का हा कलर घेऊ? चल, हे दोन घेते.
हे दोन घेते.
बॅग अडकवून घे ना बॅग पाठीला.
कोणता फ्लोर आहे? अरे आपण जी वरती ना वन ना
हा, वन.
दिसतोय असं. हम्म.
तिकडे बघ उर्वी, फोटो काढू.
असं शांती शांती गाणं आवडतात.
हळू हळू. काय झालं? किड सेक्शन कुठे?
आले.
एक आहे इकडे.
हे बघ ना, हे दोन टी शर्ट कसं वाटतंय सुशांत? ओव्हर साईज वालेच आहेत. हेच हा घालून बघते ना, येईल पण.
येतील का ते? हा चांगला आहे याच्यापेक्षा.
मग त्या याच्यात आहे अजून कलर आहे नाही ते
हा नको ना.
चांगला आहे तो. मग घे, हा चांगला वाटतोय. एकदम व्हाईट नाही, ऑफ व्हाईट येतो.
हा नको.
नाही.
हा काय करू?
हा हा पण डान्स करते काय?
चला चला. अरे लिफ्ट आहे.
अच्छा. ठेव उर्वी, पडेल ते.
तुला घ्यायचं होतं ना?
काय घेतलं तुला?
हा
तर माझ्यासाठी कपडे घेतले काय?
काय का?
पप्पा
हिला बघ ना लगेच पप्पा एसी लावा, गरम झाला. आतमध्ये थंडी वाजत होती तिला थिएटरमध्ये. शहाणी
थिएटर वाजत
नशीब जॅकेट घेऊन आले होते हा ना.
अरे बाय, एक हवाला मला.
घाम आला. झुडिओमधून थोडी शॉपिंग केल्यानंतर आम्ही डीमार्टला गेलो. थोडंसं घरातलं सामान वगैरे घ्यायचं होतं, तेल वगैरे, साखर वगैरे, थोडं तांदूळ संपले होते, ते सगळं काही घ्यायचं होतं. ते घेतल्यानंतर मग घरी गेलो.
बाबा अजून थोडी.
हा चल बस. नाटके. सो आम्ही त्या दिवशी गेलो होतो सगळं म्हणजे मूवी बघायला आणि तो बघितलाच असेल तुम्ही, मागे व्लॉग कंटिन्यू केला असेल तर तुम्हाला कळालं असेल. मूवी बघून आलो आणि सितारे जमीन पर हा मूवी बघायला गेलो होतो आणि छान आहे, वन टाईम वॉच आहे. पण त्यांची जी त्यांची जी कन्सेप्ट आहे ना ती खरंच खूप छान होती पिक्चरची. आमिर खान आहेत, जेनेलिया आहे आणि छान कन्सेप्ट होती पिक्चरची. पिक्चर छान आहे, वन टाईम वॉच आहे. पण जे काय त्यांनी जे ॲबनॉर्मल लोकांसाठी जे काय दाखवलेत ना ते मस्त आहे, ते आवडलं. तो त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो शॉपिंग झुडिओमध्ये. असा काही प्लॅन नव्हता आमचा खरं तर की शॉपिंग करायची आहे. सो अचानकच तिथे झुडिओ बाजूलाच होता, म्हटलं चल जाऊन राऊंड मारून येऊया. सो आलो आणि छान असं दोन तीन मला उर्वीसाठी खरं तर बघायचं, म्हणजे बघायला गेली तर माझ्यासाठी पण बघायचं होतं, पण मला उर्वीसाठी जास्त आवडलं. मग मी उर्वीसाठी दोन तीन ड्रेसेस घेतले आणि बाकी सुशांतने एक टी शर्ट घेतलं आणि सुंदर कलेक्शन होतं त्या दिवशी खरंच. फ्रॉकचं कलेक्शन मस्त होतं आणि टी शर्ट मला घ्यायचे होते, पण मला नंतर ते टी झुडिओचे टी शर्ट आहेत ना, एक दोन वेळा धुतले की ते एकदम कसे तरी होतात, त्यामुळे ते मला नंतर म्हटले जाऊ दे चल नको ते घ्यायला. सो मी काय घेतले ते दाखवते तुम्हाला एकदा. सो उर्वीसाठी हा एक कॉर्ड सेट टाईप आहे, अशी पॅन्ट आहे आणि हा क्रॉप टॉप आहे त्याच्यावर असा. जर तुम्हाला याच्यात कलर थोडासा फेंट दिसतोय पण थोडासा डार्क आहे, जो याच्यात दिसतोय त्याच्यापेक्षा डार्क आहे हा. आणि छान आहे असं डे कधीतरी पटकन बाहेर जायला यायला पटकन घालायला. आणि तिला असे कम्फर्टेबल ड्रेसेस खूप आवडतात, कारण की तिला तसेच घालायचे असतात, बाकीचे ते घालतही नाही. आणि याची प्राईज मी सांगते तुम्हाला किती आहे. हा मला फोर टू फाईव्ह इयर्समध्ये घेतला आहे मी. Three ninety nine M R P आहे याची. सो छान आहे. ॲक्च्युली मी फर्स्ट क्रायवर पण बऱ्याच साऱ्या गोष्टी ॲड केल्या होत्या कार्टमध्ये आणि मला मागवायचेच होते तिच्यासाठी, पण फर्स्ट क्रायचं होतं काय, तेच तेच कलर, पिंक, ब्ल्यू, येल्लो हे दोन तीनच कलरमध्ये खेळतात ते, खूप साऱ्या गोष्टी त्याच्यातच असतात. तिचे ऑलरेडी पॅटर्न ते यूज होऊन झाले, मला थोडंसं वेगळं काहीतरी घ्यायचं होतं. आणि फ्रॉक्समध्ये वगैरे जर बघायला गेलं ना, थोड्याशा प्राईस जास्त आहेत तिथे, सातशे आठशे असे आहेत फ्रॉकमध्ये. आणि तेच मला झुडिओमध्ये आता मी तुम्हाला दाखवते कसे घेतले. सो त्यानंतर हा एक फ्रॉक आहे, खूप खूपच छान आहे, एकदम क्यूट क्यूटवाला बेबी पिंक कलर आहे. इथे असे स्लीव्ज आहे, पफ स्लीव्ज, असा चौकोनी गळा, स्क्वेअर गळा आहे आणि असा फ्रॉक आहे, एकदम छान आहे. अशी प्रिंटेड आणि इथे हे हे असे लावलेत त्यांनी, हे हे खूप छान आहे. सो मला हा एक आवडला. आणि इथे स्ट्रे हे स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे ती घालू शकते आणि कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये आहे. सो हा पण मी फोर टू फाईव्ह इयर्समध्येच घेतला आहे आणि याची प्राईज फाईव्ह नाईंटी नाईन आहे, सिक्स हंड्रेड रुपीजला भेटला म्हणजे हा मला. सो हा एक छान भेटला, बेबी पिंक कलर आहे. सो सेकंड हा आहे, एकदम क्यूटवाला फ्रॉक आहे, मला तरी खूप आवडला. सो इथे कॉलर आहे, इथे सगळे बटन्स दिलेत, इथे इलॅस्टिक दिलं आहे आणि पूर्ण कॉटन आहे आणि ब्राऊन कलरची प्रिंट आहे, ऑफ व्हाईट कलर हा आहे, पूर्ण व्हाईट नाही, ऑफ व्हाईट आहे आणि ब्राऊन कलरची प्रिंट आहे, एकदम सुंदर कलर वाटतोय. आणि याची प्राईस पण आपल्याला फोर नाईंटी नाईनला भेटला आहे हा. सो येस, मस्त आहे हा सुद्धा, खूप छान आहे, क्वालिटी खूप मस्त आहे याची पण.
हा एक. सो असे तीन ड्रेसेस तिला घेतले आणि एक टी शर्ट श्रीकांतने घेतलं होतं हे बघा. सो हे एक टी शर्ट घेतलं आहे. कपडा बघू शकता तुम्ही, छान आहे याचा आणि याची प्राईस पण फोर नाईंटी नाईन रुपीज आहे. सो हा असा आहे. सो एवढंच आम्ही घेतलं. मी दोन टी शर्ट घेतले होते, पण परत मी ठेवून दिले नंतर ॲक्च्युली, कारण की मला ते घातल्यावर पण असं थोडंसं म्हणजे होते ओव्हर साईजवाले होते, पण कपडा थोडासा पातळमध्ये होता आणि ते मला नाही आवडलं. सो मी नाही घेतले ते. आणि त्यापेक्षा मला असं वाटतं street shopping is best for woman असं मला वाटतंय. वेळा स्ट्रीट शॉपिंग जेव्हा करायला जाते ना तेव्हा मला मज्जा येते स्ट्रीट शॉपिंग करायला आणि छान छान व्हरायटी भेट. सो असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. त्यानंतर डीमार्टला गेलो. डीमार्टमध्ये थोड्याशा काही गोष्टी घ्यायच्या होत्या आपल्या घरासाठी लागणाऱ्या, सो ते घेतलं. किराणा वगैरे बाकी काय घ्यायचं होतं ते घेतलं आणि that's it. खूप जास्त गरमी आणि एकतर आज लाईट गेली. मी बसले इकडे खिडकीच्या प्रकाशामध्ये आणि मस्त लाईट येते ना, छान वाटते इथे, खूप छान वाटते, छान लाईट येते. गॅलरीत बसले. ॲक्च्युली लाईट गेली आणि आता लाईट कधी येईल माहीत नाही यार. लाईट आली, thanks God. चला आता मी व्हिडिओ एडिट करणार आहे आणि तो व्हिडिओ तुमच्यासमोर लवकरच येईल, होप सो, कारण की अजिबात टाईम मॅनेज करावं लागतं आहे सगळ्या गोष्टी. शिफ्ट चेंज होत राहतात आणि त्यानुसार मग आपल्या घरातले प्लॅनिंग, त्यानंतर उर्वीचं प्लॅनिंग, हे सगळं चेंज होतं आणि मग त्यामुळे थोडंसं एडिटिंग करायला मागे पडतं. कधी कधी माझी मग सकाळची शिफ्ट असते नऊ वाजता, कधी दुपारी असते दोन वाजता स्टार्ट होते, तर कधी कधी स्प्लिटही आहे आम्हाला. म्हणजे तो त्यामुळे थोडंसं घरातलं ॲडजस्ट करून, उर्वीचे स्कूलचं वगैरे सगळं ॲडजस्ट करून, आणि ती आता बेबी सिटिंगला नाही जात, ती फक्त ट्युशनला जाते, त्यामुळे ती आल्यावर घरी असते आणि मग तिचं बघून वगैरे तिला सगळं मॅनेज करून मग मला माझं कामही करावं लागतं आणि तसंच मग हे एडिटिंग यूट्यूबचं वगैरे करावं लागतं. त्यामुळे थोडेसे थोडे थोडे लेट येत आहेत व्लॉग. सो अजून दोन तीन पेंडिंग व्लॉग आहेत माझे, ते आता मी हळूहळू एडिट करेल. हा झाल्यानंतर कदाचित ते दोन जे व्लॉग आहेत ते मी टाकेल. आणि छान आहे, एन्जॉय करा लाईफ. चला भेटूया आपण अशा छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.